नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चाललेली आहे मच्छी पकडायला पप्पांच्या सोबत. ऑब्वियस मी मच्छी पकडणार नाही आहे, पप्पा पकडणार आहेत. पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते आहे की मच्छी आम्ही कशी पकडतो आहे किंवा किती मच्छी मिळाली ते. तर चला जाऊया. आम्ही चाललो आहे शेतावर आणि शेतामधले मच्छी आहे, तर तिकडे आम्ही चाललो आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आज संडे आहे, त्याच्यामुळे किती मच्छी भेटते त्यावर डिपेंड आहे. मला वाटलं की संडेला तुम्हाला व्हिडिओ ही म्हणजे मच्छीची दाखवायला पाहिजे, म्हणून ही व्हिडिओ मी पोस्ट केली आहे. थोडी व्हिडिओ फास्ट झाली आहे, म्हणजे टाईम स्लॅपने केली आहे. सो तुम्हाला असं वाटेल की व्हिडिओ इतकी फास्ट काय आहे, असं का दिसते, पण ते टाईम स्लॅपने केलं आहे म्हणून तुम्हाला ते तसं दिसतंय. तर आलेलो आहोत आम्ही शेतावर. आता जायचं आहे आपल्याला आतमध्ये. हे बघा, झाडं लावलेली, दुधी वगैरे लावलेला तो सगळा सुकला. म्हणजे पाण्याचा आता कमतरता आहे ना, कारण प्रत्येक आता हा सीझन, आता हा मार्च महिना आहे, तर मार्च महिन्यापर्यंत पाणी तितकं राहत नाही, त्याच्यामुळे सगळं सुकलं आहे. आता आपण जाणार आहोत तलावावर. हा पूर्ण तला आहे ना, हे बघा मच्छी पकडायला घेतलेला आहे. आणि हा जो तला आहे ना, हा पूर्ण पाण्याने भरलेला असतो. आता सुकला आहे, मार्च महिन्यापर्यंत तितका पाणी राहत नाही. तर एक थोडासाच पाणी, एक थोडासा ठिकाण आहे बघा, थोडासाच राहिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मच्छी जेवढी पण आहे ती सगळी राहिलेली आहे. तर आता पप्पा जाणार आहेत आतमध्ये पाण्यामध्ये आणि मग मच्छी पकडून देतील. मच्छी म्हणजे काय, मासे आहेत, म्हणजे जे पावसामध्ये आहे ना हे वाहून येतात आणि मग ते जिथे जिथे तले असे छोटे छोटे असतात तर तिथे ते राहतात. तर तेच तसेच आलेले आहेत. हे बघा, पप्पांनी मच्छी पकडलेली आहे. असंच आम्ही हळूहळू पकडून पिशवीमध्ये ठेवू आणि नंतर लास्टला मी तुम्हाला दाखवणार आहे की किती मच्छी भेटलेली आहे.
तर सकाळचं व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप खूप छान आहे. आणि जेव्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो ना तेव्हा खूप प्रसन्न वाटतं. आपल्या रोजच्या रुटीनपासून वेगळं, अजिबात ना कोणाचा फोन कॉल, ना कोणाची बडबड, ना कामाचा स्ट्रेस, फक्त आणि फक्त नेचर आणि आपण. तर मच्छी पकडून झालेली आहे आणि मी चाललेली आहे आता घरी. पप्पा पण सोबतच आहेत. हे बघा कसं सुकलंय सगळं. तर मी पटकन पटकन घरी जातो आणि तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवते की किती मच्छी भेटली. तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की सांगा. आणि हे बघा बकेटमध्ये मच्छी पकडून ठेवलेली आहे. ते टाइम स्लॅपमुळे व्हिडिओ थोडीशी तुम्हाला असं इमेज फॉर्मॅटसारखं दिसतंय, असं टाक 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 होत आहे, तर ती गोष्ट स्किप करा प्लीज. ही बघा मच्छी आणलेली आहे आणि बघू शकता, हे बघा किती मासे आहेत आणि जिवंतसुद्धा आहेत. बघा बघा ते बघा कसे उडतायत. चला तर व्हिडिओ इथेच थांबूया.